श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मंगळवार आणि 16 एप्रिल आणि चैत्र नवरात्रीचा 8वा दिवस म्हणजे चैत्र दुर्गाष्टमी ही उद्या आहे. तर बघा, योगायोग म्हणजे उद्या मंगळवार आलेला आहे, जो देवीचा वार असतो आणि आपल्याला या दिवशी कुलदेवीची लक्ष्मी मातेची सेवा जी आहे तर ती करायची आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची, देवी दुर्गेची तसेच लक्ष्मी मातेची जर सेवा केली तर कित्येक पटीने आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते मिळत असते. त्यामुळे अशा ज्या ठराविक तिथी असतात, दुर्गाष्टमी असेल, मंगळवार, शुक्रवार, तर या दिवशी आपण जर देवींची विधिवत पूजा केली तर आपल्याला त्याचे परिणाम जे आहेत तर ते सुद्धा पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळतात. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला एके ठिकाणी 11 लवंगा ठेवायच्या आहेत. त्यासोबतच कुलदेवीला कोणती वस्तू अर्पण करायची आणि लक्ष्मी मातेला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे आपली कुलदेवी जागृत होईल आणि आपल्याला आशीर्वाद देईल, तर याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान वगैरे करा आणि यानंतर तुम्ही तुमची देवपूजा वगैरे करायची आहे आणि आपल्याला कुलदेवीची या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. कुलदेवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याची तुम्ही सेपरेट पूजा करा किंवा देवघरात जरी केली तरीसुद्धा चालेल. कुलदेवीच्या मूर्तीला किंवा टाकाला आपल्याला अभिषेक करायचा आहे. काय करायचं, एका तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती कुलदेवीची मूर्ती ठेवायची आहे आणि यानंतर तिला स्वच्छ पाण्याने, यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. कोरडी करून तिच्या जागेवरती ठेवा किंवा तुम्ही सेपरेट पाट मांडून त्यावरती जरी ठेवली तरी चालेल. फक्त तुम्ही जर सेपरेट पूजा मांडणार असाल, सेपरेट तुम्ही कुलदेवीची पूजा करणार असाल तर तुम्ही जो पाट मांडणार आहे तर त्यावरती दिवा सर्वप्रथम आवर्जून तुम्हाला लावायचा आहे आणि यानंतरच कुलदेवीच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तर यानंतर तुम्हाला त्या मूर्तीला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला कुलदेवीची आरती जर येत असेल तर ती म्हणायची आहे. कुलदेवीचा तुमच्या जो मंत्र येतो तर तो मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर आपल्याला कुलदेवीसाठी खास खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच लक्ष्मी मातेला सुद्धा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवघरातील जे देव आहेत तर त्या सर्व देवांना सुद्धा आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. धूप दीप निरंजनाने ओवाळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी माता लक्ष्मीची आणि आपल्या कुलदेवीची सुद्धा विधिवत पूजाही करायची आहे. आता तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीच्या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमः तर हा जो बीजमंत्र आहे तर याचा जप करा किंवा ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. लक्ष्मी माता जी आहे ती धनधान्य विष्णुप्रिय आहे. या दिवशी आपण लक्ष्मी मातेला जे मागू तर ते आपल्याला मिळते असे म्हणतात, परंतु आपल्याला लक्ष्मी मातेची पूजासुद्धा तेवढ्याच श्रद्धेने आणि निष्ठेने करायची आहे. या दिवशी श्री सुक्तमचे पठणसुद्धा करायचे आहे आणि कुलदेवीला सुद्धा तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला या दिवशी कुलदेवीला कुंकू अर्पण करायचं आहे, म्हणजेच कुंकुमार्चन करायचं आहे. कुलदेवीच्या चरणापासून माथ्यापर्यंत म्हणजे पायापासून डोक्यापर्यंत हे कुंकू अर्पण करायचे आहे. तुम्ही हे कुंकू 11, 21, 51 किंवा 108 वेळेला अर्पण करू शकता आणि हे अर्पण करताना तुम्हाला ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हणत हे जे कुंकू आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी समस्या आहे ती कुलदेवीला सांगायची आहे, कुलदेवीला तुम्हाला आशीर्वाद मागायचा आहे. जेव्हा आपण कुलदेवीला कुंकू अर्पण करतो तेव्हा आपली कुलदेवी जागृत होते, तिच्यातील जे शक्तितत्व आहे तर ते त्या कुंकवामध्ये उतरतं आणि हे कुंकू नंतर दुसऱ्या दिवशी आपण एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण देवपूजा करू तर त्यावेळेला, आणि हे कुंकू आपण जेव्हा एखाद्या महत्त्वाच्या कामाला बाहेर जातो किंवा रोज तुम्ही बाहेर जाता किंवा बाहेर जात जरी नसाल तरी रोज जर हे कुंकू लावलं तर त्यामध्ये जे दैवी तत्व जे उतरलेलं असतं तर ते सुद्धा आपल्याला प्राप्त होतं, आपल्याला सुद्धा एक प्रकारची दैवी शक्ती प्राप्त होत असते. तर एवढे महत्त्व या कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाला असते. फक्त कुंकुमार्चन केलेले कुंकू पुन्हा इतर पूजेसाठी वापरायचे नाही, एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. फक्त वर्षातून एकदा हा दिवस येतो की जो चैत्र दुर्गाष्टमीचा दिवस आहे. चैत्र महिन्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. या महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरत असतो, कन्यापूजन करत असतो. त्याप्रमाणेच आपण कुलदेवीला दुर्गाष्टमीच्या दिवशी कुंकुमार्चन केल्याने सुद्धा आपली कुलदेवी जागृत होते, आपल्यावरती प्रसन्न होते. आणि जेव्हा कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहते त्यावेळेला आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही, सर्व काही आपल्या घरामध्ये चांगले होत असते. आता आपल्याला एके ठिकाणी 11 लवंग आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकुमार्चन वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला 11 लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा फूल असलेल्या अखंड लवंगा असाव्यात, तुटलेल्या किंवा किडलेल्या अशा लवंगा घ्यायच्या नाहीत. यानंतर छोटंसं लाल कापड घ्यायचं आहे. हे कापड नवीन आणि कॉटनचंच असावं याची काळजी घ्यायची आहे, किंवा तुमच्याकडे जर बटवा टाईप पोटली असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, हे जे कापड आहे तर ते तुम्हाला माता लक्ष्मीसमोर किंवा तुम्ही तुमच्याकडे कुलदेवी जी आहे तर त्या कुलदेवीच्या मूर्तीसमोर हे कापड ठेवू शकता. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या तुम्ही 11 लवंगा घेतलेल्या आहेत तर त्यातील एक लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि ही जी लवंग हातातील आहे तर ती तुम्हाला त्या लाल कपड्यावरती ठेवायची आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, पुन्हा त्या कपड्यावरती ठेवायचं. तर अशा प्रकारे 11 लवंग उजव्या हातामध्ये घेऊन 11 वेळेला आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि तुमची जी कुलदेवी आहे तर तिचा जो मंत्र आहे तर तो मंत्र तुम्हाला 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हात जोडून कुलदेवीचं लक्ष्मी मातेचं स्मरण करायचं आहे आणि त्यांना त्यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून प्रार्थना करायची आहे. काही चूकभूल झाली असेल तर क्षमा प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला याची पोटली तयार करायची आहे. ही पोटली आपल्याला तिथेच कुलदेवीच्या चरणाजवळ किंवा लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ ठेवायची आहे. तिला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. दिवसभर ही पोटली तिथेच ठेवायची आणि रात्री झोपण्यापूर्वी ही पोटली उचलून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये ठेवायची. जेव्हा आपण ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवतो तर तेव्हा आपल्या घरामधल्या आर्थिक समस्या हळूहळू कमी व्हायला मदत होते. आणि प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही ही पोटली पुन्हा माता लक्ष्मीसमोर किंवा कुलदेवीसमोर ठेवून तिला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून धूपदीपाने ओवाळून नैवेद्य दाखवून एक दिवस तिथेच ठेवून रात्री पुन्हा तिजोरीत ठेवायची आहे. तर असं तुम्ही एक वर्षभर हे करू शकता आणि पुढच्या वर्षी जेव्हा दुर्गाष्टमी येईल तर त्यावेळेला पहिली जी पोटली आहे तर ती विसर्जित करायची आहे आणि नवीन पोटली बनवायची आहे. तर अशा प्रकारे अतिशय शुभ मानला गेलेला हा चैत्र दुर्गाष्टमीचा जो दिवस आहे तर या दिवशी तुम्ही कुलदेवीला कुंकुमार्चन करू शकता, तसेच तुम्ही काही उपाय करू शकता आणि 11 लवंगाचा जो उपाय आहे तर तो सुद्धा तुम्ही धनप्राप्तीसाठी करू शकता.